Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीची अशी फ्लॉवरची भाजी करणार आहोत. नेहमीचा तोच तोच फ्लॉवर तुम्हीसुद्धा खाऊन कंटाळलात का? तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की तुम्ही या पद्धतीने एकदा जर फ्लॉवर केला ना तर नक्कीच नेहमी याच पद्धतीने कराल आणि ज्यांना फ्लॉवर आवडत नाही ना ते सुद्धा अगदी मागून मागून खातील. डब्यासाठी म्हणा किंवा मग पाहुणे रावळे आले ना किंवा वरण भाताबरोबर कशासोबतही तुम्ही हा फ्लॉवरची भाजी करू शकता. अगदी चमचमीत होते, खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने करून पहा. तर आता बघा इथे ही भाजी ना मी दोन व्यक्तींसाठी करते, त्यानुसार बघा साहित्य घेतलेलं आहे आणि त्याचनुसार इथे मी फ्लॉवरसुद्धा निसून घेतला आहे. फ्लॉवरचे इथे पाहू शकता लहान लहान पीस केलेले आहेत. तुम्हाला जर मोठा मोठा फ्लॉवर आवडत असेल ना तर तोसुद्धा इथे तुम्ही ठेवू शकता. आता अशाच पद्धतीने सगळा फ्लॉवर इथे कट करून घेते. इथे पाहू शकता कोमट पाण्यामध्ये इथे मी सगळा फ्लॉवर जो आहे ना तो कट करून घेतलेला आहे आणि यामध्ये ना मी थोडेसे वाटाणेसुद्धा घातलेले आहेत. आता हे वाटाणे ना फ्रोझन आहेत, त्यामुळे शिजायलासुद्धा अगदी जास्त वेळ लागणार नाही. आपल्या फ्लॉवरला जितका वेळ शिजायला लागणार आहे ना तितकाच वेळ वाटाण्यांना शिजायला लागणार आहे. पण जर तुम्ही ताजा मटार घेत असाल तर थोडासा वाफळून घ्या आणि मग भाजीमध्ये वापरा. आता तोपर्यंत गॅसवरती एका साईडला कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये 2 पळ्या इतपत मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे. आता जिरं, मोहरी आणि कढीपत्ता ना तेलावरती छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये बारीक चिरून मी इथे लसूण घातलेला आहे. तुम्ही लसूण ठेचूनसुद्धा घालू शकता किंवा मग लसणाची तुमच्याकडे पेस्ट असेल ना ती घातली तरी चालेल. आता यामध्ये बघा 2 मीडियम आकाराचे म्हणजे लहान लहान आकाराचे कांदे होते, ते मी बारीक असे कट करून घातलेले आहेत. तुमच्याकडे जर एकच मोठा कांदा असेल ना तो घातला एक तरीसुद्धा चालेल. एक लहान आकाराचा टोमॅटोसुद्धा इथे मी बारीक कट करून घातलेला आहे. ही भाजी ना करायला अगदी झटपट आहे, अगदी कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा तयार होते, पण खायला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागते. तुम्ही जर कधी या पद्धतीने भाजी केली नसेल ना तर नक्कीच एकदा करून पहा. आता बघा टोमॅटो आणि कांदा लवकर शिजण्यासाठी ना इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, यामुळे कांदा टोमॅटो लवकर शिजण्यास मदत होते. पाहू शकता इथे आपला कांदा आणि टोमॅटो छान असे शिजलेले आहेत. जास्तसुद्धा गोल्डन करायचं नाही आपल्याला याला. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे. याने भाजीला रंग खूप छान येतो, तुमच्याकडे असेल तर नक्कीच आवर्जून घाला. 1 ते 1.5 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे.
आणि 2 चमचे इथे मी कांदा मसाला घातलेला आहे. आता यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले तेलावरती आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. बघा, मसाला परतताना गॅस कुठेही आपल्याला फास्ट करायचं नाही आहे, कारण की लगेच मसाला खाली जळू शकतो, करपू शकतो आणि मग भाजीमध्ये असा उग्र वास वगैरे येऊ शकतो. त्यामुळे बघा, अगदी स्लो गॅसवरती हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता इथे मी 1 मिनिटभर तरी मसाले परतून घेतलेले आहेत. मसाले छान परतल्यानंतरच आपल्याला यामध्ये फ्लॉवर घालायचा आहे. बघा, फ्लॉवर घालून झालेला आहे, फ्लॉवर आणि वाटाणा. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना, हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा, फ्लॉवर शिजण्यासाठी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. ही भाजी ना थोडीशी ओलसर करणार आहे मी, पण जर तुम्हाला अगदी सुकी करायची असेल ना तर तुम्ही पाण्याचा वापर न करता ही भाजी शिजवून घेऊ शकता. पण इथे ना भाजी मी थोडीशी ओलसर करणार आहे, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता बघा, पुन्हा भाजी मिक्स करून हे झाकण ठेवून आपण थोडा वेळ शिजवून देणार आहोत. तर 1 ते 2 मिनटं इथे मी झाकण ठेवलं होतं. बघा, भाजीला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घरामध्ये सगळ्यांकडेच अवेलेबल असतो, त्यामुळे अगदी झटपट तुम्ही ही भाजी बनवू शकता. जर भाजलेला शेंगदाण्याचा कूट असेल ना तो घाला, किंवा मग कच्च्या शेंगदाण्याचा कूट असला तरीसुद्धा चालणार आहे. कूट घातल्यानंतर बघा, पुन्हा भाजी छान अशी मिक्स करून घेते आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून अगदी बारीक गॅसवरती ही भाजी आपल्याला एक 5 ते 6 मिनटं शिजून द्यायची आहे. फ्लॉवर आपल्याला इथे बघा जास्त सुद्धा शिजवायचा नाही आहे, असं क्रंची लागेल ना इतपत आपल्याला हा फ्लॉवर शिजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता, एक 5 ते 6 मिनिटांनंतर आपली भाजी अगदी परफेक्ट अशी झालेली आहे आणि फ्लॉवरसुद्धा अगदी छान असा शिजलेला आहे. आता यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून घेऊया. तर आजची ही फ्लॉवरची चमचमीत भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.